केल्या गेली. त्यापैकी अमोल धोंडीबा खताळ यांना पाच हजार बेचाळीस, बाळासाहेब भाऊसाहेब थोरात चार हजार एकाहत्तर, योगेश सूर्यवंशी अठ्ठावन्न, सूर्यभान गोरे नऊ, अब्दुल अजीज वोरा एकोणतीस, अविनाश बोर चार, कळीराम पोपटगड एक, गायकवाड भागवत धोंडीबा चार, प्रदीप विठ्ठल गुले पाच, भारत संभाजी भोसले नऊ, शशिकांत विनायक दारोडे नऊ, अजय गणपत बडांगे अकरा, दत्तात्रय रावसाहेब डगे बत्तीस, नोटा पंच्याहत्तर अशी एकूण नऊ हजार तीनशे एकोणसाठ एवढ्या मतांची मोजणी एकोणीसव्या फेरीला केल्या गेली. फेरी क्रमांक एक पासून एकोणीस पर्यंत इन्क्लुडिंग फेरी नंबर एकोणवीस एकूण दोन लाख एक हजार चारशे चोवीस इतक्या मतांची मोजणी पूर्ण झालेली आहे. त्यापैकी एक लाख चार हजार सातशे चौऱ्याऐंशी एवढी मतं अमोल धोंडीबा खताळ यांना, बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांना नव्वद हजार नऊशे सत्तेचाळीस, योगेश सूर्यवंशी एक हजार एकशे अडुसष्ट, सूर्यभान गोरे एकशे छत्तीस, अब्दुल अजीज वोरा एक हजार नऊशे एकतीस, अविनाश बोर चौसष्ट, कलिराम पोपटगड तेहतीस, गायकवाड भागवत धोंडीबा पन्नास, प्रदीप विठ्ठल गुले शहात्तर, भारत संभाजी भोसले एकशे छत्तीस, शशिकांत विनायक दारोडे एकशे चौऱ्याण्णव, अजय गणपत बडांगे एकशे चोवीस, दत्तात्रय रावसाहेब डगे चारशे त्र्याऐंशी, नोटा एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव आणि टोटल वोट्स दोन लाख एक हजार चारशे चोवीस इतके आहेत. Thank you. एवढ्या ईव्ही वोटची गणना क्रमांक वीस ला इन्क्लुडिंग फेरी क्रमांक वीस एकूण दोन लाख अकरा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव इतक्या मतांची गणना केल्या गेलेली आहे. त्यापैकी अमोल धोंडीबा खताळ यांना एक, गायकवाड भागवत धोंडीबा अठ्ठावन्न, प्रदीप फुले ब्याऐंशी, भारत संभाजी भोसले एकशे सत्तावन्न, शशिकांत विनायक दारोडे एकशे पन्नास, अजय गणपत बडांगे एकशे दत्तात्रय गावकर ढगे पाचशे तीस आणि नोटा एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव असे दोन लाख अकरा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मतांची गणना पूर्ण करण्यात आलेली आहे. Thank you.